एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं, हे महादेव, स्त्रियांनी कोणतं व्रत केल्याने त्यांना सौभाग्य आणि अखंड पती सुख प्राप्त होईल? तेव्हा भगवान शंकर प्रेमळ हसत म्हणाले, हे पार्वती, तुझ्या पूर्वजन्मातील कथा तुला सांगतो. त्या काळी तू जन्माने पर्वतराज हिमालयाची कन्या होतीस. त्या जन्मी तू माझीच प्राप्ती व्हावी म्हणून कठोर तप केलंस आणि हरतालिका व्रत केलंस. व्रतामुळे मी तुला पती म्हणून प्राप्त झालो. म्हणूनच हे व्रत प्रत्येक स्त्रीसाठी मंगलकार्य आहे. हिमालय राज आपल्या राजसभेत बसले होते. त्यांनी जाहीर केले, माझी कन्या पार्वतीचे लग्न विष्णूसोबत करणार आहे. हे ऐकताच पार्वतीच्या चेहऱ्यावर दुःख उमटले. तिची सखीही काळजीत पडली. राजवाड्याच्या बागेत चालताना पार्वतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने आपल्या सखीकडे पाहून सांगितलं, मी फक्त भगवान शंकरालाच पती म्हणून स्वीकारेन. पहाटेच्या वेळी पार्वती आणि तिची सखी राजवाडा सोडून निघाल्या. त्या दाट जंगलात शिरल्या, जिथे उंच वृक्ष आणि निसर्गाचं गूढ सौंदर्य पसरलं होतं. नदीकाठी चालताना पार्वतीच्या चेहऱ्यावर प्रखर निर्धार दिसत होता. वनात पोचल्यावर पार्वतीनं मातीचा शिवलिंग घडवला आणि भक्तिभावानं पूजा सुरू केली. तिनं उपवास करून डोळे मिटले आणि ओम नमः शिवाय असा जप सुरू केला. शरीर अशक्त झालं होतं, पण चेहऱ्यावर श्रद्धेचं तेज झळकत होतं. रात्रभर चंद्रप्रकाशात ती प्रार्थना करत राहिली. आजूबाजूला काजवे चमकत होते. अचानक वनात तेजोमय प्रकाश पसरला. त्या प्रकाशातून भगवान शंकर प्रकट झाले. पार्वती आनंदानं अश्रू डोळ्यात घेऊन त्यांना वंदन करू लागली. शंकरांनी स्मितहास्य करत तिच्या भक्तीचा स्वीकार केला आणि आशीर्वाद दिला. त्या रात्री हिमालय राज शय्येवर झोपले असता स्वप्नात भगवान शंकर प्रकट झाले. जागे झाल्यावर भावूक होऊन त्यांनी ठरवलं, माझी कन्या खरंच शंकरालाच अर्पण व्हावी. हिमालय पर्वतावर पुष्पांनी सजवलेले मंडप उभारले गेले. त्या मंडपात शंकर आणि पार्वतीचा भव्य विवाह सोहळा पार पडला. देव, ऋषी, गंधर्वांनी पुष्पवृष्टी केली आणि सर्वत्र मंगलध्वनी घुमू लागले. आजही स्त्रिया पारंपरिक वेशभूषेत हरतालिका व्रत करतात. त्या पार्वती आणि शंकराची मूर्ती सजवून भक्तिभावानं पूजा करतात. स्त्रियांचा समूह आनंदानं एकत्र बसून प्रार्थना करतो, शिव पार्वतीसारखं वैवाहिक सुख आम्हाला लाभो.